नमस्कार, Satark Live News, मी निशा दंडगे. Ichalkaranji महानगरपालिका नगरसेवक निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण इच्छुक उमेदवारांचा त्यांच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी येथे जमलो आहोत. आज आपल्याकडे इच्छुक उमेदवार उपस्थित आहेत, त्यांनी आपला परिचय द्यावा असे मी सांगते.
नमस्कार.
नमस्कार.
मी म्हाळसाकांत पांडुरंग कवडे. मी Ichalkaranji महापालिकेच्या निवडणुकीनिमित्त प्रभाग नंबर 13मध्ये मी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे.
तुम्ही उमेदवारीसाठी अर्ज केलेला आहात, इच्छुक आहात. याच्या आधी तुमचं काही सामाजिक कार्य क्षेत्रात कार्य झाले का?
नक्कीच मी भारतीय जनता पार्टीचं गेले 30 ते 35 वर्ष काम करतोय. संघाच्या माध्यमातून स्वयंसेवक असताना मी भारतीय जनता पार्टीशी जोडलो गेलो. मग त्या भारतीय जनता पार्टीच्या विविध कार्यक्रमात, आंदोलनात माझा सक्रिय सहभाग होता. त्याच कार्याच्या जोरावर मी आज भारतीय जनता पार्टीकडं उमेदवारी मागत आहे. याच्यापूर्वी मी दोनदा पार्टीकडे उमेदवारी इलेक्शनच्या दरम्यान मागितलेले. पार्टीनं आदेश दिला, ही वेळ आता तुमच्या उमेदवारीची नाही आहे, पुढच्या टायमाला आपण तुमचा विचार करू, म्हणून पार्टीचा आदेश मानून मी थांबलेला आहे. मी कार्यकर्ता आहे, पार्टीचा आदेश मानणारा कार्यकर्ता आहे. आणि भारतीय जनता पार्टी अशी आहे की कार्यकर्त्याला न्याय देणारी पार्टी आहे. तुम्ही बघितलं असेलच, नरेंद्र मोदी एक सामान्य स्वयंसेवक होते, ते आज भारताचे पंतप्रधान आहे, हिंदुस्थानचे पंतप्रधान आहेत. असा भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष आहे. मग मला सुद्धा न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
तुम्ही ज्या प्रभागातून आता उमेदवारीसाठी अर्ज भरलेला आहात त्या प्रभागामध्ये तुमचं सामाजिक कार्य काय झालेलं आहे?
सामाजिक कार्य असं म्हटलं असं तर लोकच सांगते. आता माझीच पाठ मी थोपटून घ्यायची नाही, परंतु आता मुलाखत आहे, आपलं कार्य सांगितलं पाहिजे. मुळातच बाळकडू संघातून मिळाले आणि संघ देव देश धर्म हेच कार्य शिकवते, त्यामुळे बाळकडूच ते मिळाले. भागात कामं करत असताना एकमेकाच्या सुखदुःखाला पहिले जाणे, हे सामाजिक कामात मोडत नाही. आणि त्यातनं लोकांची जवळीक साधताना तिथल्या लोकांचं समस्या, त्या घरगुती समस्या असतील, सार्वजनिक समस्या असतील, लोकांच्या गटरी हे ते होत जात्यात, प्रशासन करतंय, गटरी निघतात, कारण ज्यांच्या सुखदुःखात कोणाचा दवाखाना अडलेला असतोय, कोणाची घरगुती समस्या असतात, भाऊभाऊच्या तंटा असतोय, त्या जाऊन त्याचं निराकरण करणे. दवाखान्याचा समय आता कोरोनाच्या काळात बघितलं जातं, घरातल्या घरात लोक एकमेकाचं तोंड बघत नव्हते, ना की हात लावत नव्हते. त्या सिच्युएशनला मी व माझे भागातील आमचे सहकारी आम्ही कोरोनाचा पेशंट, पॉझिटिव्ह पेशंट स्वतःच्या हातानं उचलून आम्ही आपल्या गाडीवर घेऊन ICU मध्ये ऍडमिट केलेलं आहे.
Very good.
असं आमचं सामाजिक कार्य बरंच आहे. भागातील आम्ही युवक मंडळ आहेत, त्या सगळ्या युवक मंडळांना एकत्रित करून सामूहिक कार्यक्रम करतोय आम्ही. भले राजकीय मतभेद असले तरी आम्ही ते बाजूला ठेवून सामाजिक कार्य एकत्रित येऊन काम करायचं आमच्या प्रभाग नंबर 13 मध्ये आम्ही पायंडा पाडलेला आहे.
अच्छा.
इलेक्शन ही 15 दिवसाची होत असते, कुठलं वैरवाद न ठेवता 15-16व्या दिवशी आपण ते सगळे विसरून आपण पुन्हा काम करतो एकत्र.
हे कार्य करता करता तुम्हाला राजकीय क्षेत्रात का जावं असं वाटलं?
राजकीय क्षेत्रात एक अधिकार लागतोय. सामाजिक काम करत असताना, समाजात काम करताना एक अधिकाराची गरज असते, ती नगरसेवकाकडे असते. नगरसेवकाला त्या नगरपालिकेत आपल्या प्रभागातील लोकांचं मुद्दा मांडायला नगरसेवक व्हायला लागते, त्यासाठी तो अधिकार या महापालिकेच्या निवडणुकीत मला मिळतोय. आणि ती जनता सांगते की तुम्ही नगरसेवक व्हा आणि आमची कामं सुलभतेने सोडवायला मदत होईल, म्हणून मी जनतेच्या लोकांच्या आग्रहास्तव ही निवडणूक लढवायला तयार झालेलो आहे.
Ichalkaranjiत आता सध्या हा प्रश्न आहे की बाबा रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत हे तर काही समजतच नाही आहे.
नाही, बरोबर
मग आतापर्यंत कुणीच त्याचा पाठपुरावा केला नाही, बरोबर आहे?
नाही, बरोबर बरोबर आहे.
इतके उमेदवार आता इच्छुक आहेत किंवा माजी होऊन गेले, कुणाचंही लक्ष नाही आहे, ॲक्सिडेंट होतात, हे होतंय, त्या बाबतीत तुमचं मत काय?
खरोखर हा मोठाच प्रश्न आहे. रस्त्यांचा दर्जा सुधारला पाहिजे हे सगळ्यांना पटत आहे, कारण होत नाही. का होत नाही तर प्रशासन आणि नेत्यांच्यातला ताळमेळ नाही. आणि एक रस्ताचा एक विषय बोलला, रस्ते गटरे हा समस्या कधी प्रगतीचं एक कारण पण असते.
म्हणजे जसं जसं शहर डेव्हलप होत असते तस तसं ते रस्त्याच्या समस्या येत असतात. मात्र रस्ता होत असताना त्याचा दर्जा ह्यो चांगला असावा याचं कटाक्षानं तिथल्या स्थानिक नगरसेवकांना बघितलं पाहिजे आणि ती जबाबदारी मी घेणार आहे. मी भविष्यात नगरसेवक झालो तर ती माझी जबाबदारी असणार. माझ्या प्रभागात जितकं रस्ता होणार आहे ते रस्ता ते 5-25 वर्ष टिकलं पाहिजे, ह्या क्वालिटीचं तो दर्जाचा रस्ता झाला पाहिजे, याची मी जबाबदारी घ्यायला पाहिजे आणि ती जबाबदारी मी घेण्यास तयार आहे.
वा, खूप छान आहे. तुम्ही निवडून आलात तर पहिलं काम हे रस्त्याचंच करणार का?
निवडून आल्या आल्या पहिला लोकांचा विश्वास संपादन झालेलाच असतोय. त्यांच्या समस्या घेऊन मी त्यांचे प्राथमिक काम काय करावं लागते ते करणार आहे. रस्तं हे काही वेळ लागतोय त्याला, कवाही उठायचं, कार्य करायचं. आता आपण बघतोय रस्ता
त्यासाठी तुम्ही पाठपुरावा तर करू शकता ना?
करणार, पावसाळ्यात रस्ता करतात तिथं, ह्याचा मला माझा विरोध आहे.
बरोबर.
पावसाळ्यात रस्ता केला तो टिकणार आहे काय?
नाही टिकणार.
लोक डिमांड करतात म्हणून मी करून देतो, नको, तिला योग्य वेळ लागते,
योग्य वेळ लागते, म्हणूनच त्याचा पाठपुरावा तुम्ही प्रथम
योग्य जागे ठिकाणी मी करणार त्याचा पाठपुरावा आणि तो रस्ता त्यावेळेला करून त्याची क्वालिटी आम्ही तपासून ते करणार, नक्की करणार.
अच्छा. पक्षप्रती निष्ठा ठेवून तुमचं कार्य तुम्ही असंच पुढे चालू ठेवणार का?
नक्कीच. गेली 35 वर्ष झालं भाजप आमचा हित पण आहे आणि हेत पण आहे. मी भारतीय जनता पार्टीचा एक सच्चा कार्यकर्ता आहे.
आता तुम्ही उमेदवारी तर जाहीर केलेली आहे, तुम्हाला उमेदवारी मिळावी अशी आमचीही अपेक्षा आहे आणि आम्ही इच्छा अशी व्यक्त करतो. पण तुम्ही निवडून आल्यानंतर किंवा आत्ता ज्यावेळी तुम्ही तुमचा जो प्रचार सुरू आहे तो कोणत्या पद्धतीनं सुरू ठेवलेला आहे?
हां, आत्ता आपला प्रचार तसा रीतसर तिकीट डिक्लेअर झालेलं नाही. आम्ही आजच्या घडीला इच्छुकच आहे उमेदवार पक्षाकडे, त्यामुळे आम्ही सगळी आमच्या प्रभागमधले 13 ते सगळे जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना ते सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही ग्रुप वाईज लोकांचं आम्ही गाठीभेटी घ्यालोय.
बर.
आम्ही उमेदवार आहे, 4 जणांना पक्क होणार आहे, राहिलेले आम्ही सोबत ठेवायचा प्रयत्न करतोय आणि त्या हिशोबाने आम्ही आपल्या प्रभागात सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन तिथल्या लोकांच्या परत समस्या येणार आहेत त्या समस्याचं निवारण लगेच हातोहात तिथं करून आम्ही तो प्रयत्न करायला आहे. आम्ही एकत्रित आजच्या घडीला कॅम्पेनिंग करतो प्रचाराचं.
बर.
या सर्व गोष्टींचं तुम्ही जनतेला काय संदेश द्याल?
जनतेला आता संदेश म्हणजे निवडणूक जनतेचा सेवक निवडायची निवडणूक आहे. तो त्या पात्रतेचा आहे का नाही हे पहिल्यांदा तपासलं पाहिजे.
Very very good.
एक. आणि तो वेळ देणार आहे का आणि जमिनीवरचा असावा. जमिनीवरचा याचा अर्थ काय, तो सामान्यांच्यात मिसळणारा असावा. जबकि तो निवडून आल्यावर त्याला साहेब, बॉस, अण्णा, दादा असं त्याला ते विशेषण न लागता, कारण ते विशेषण लागले की त्या सामान्यांच्यात आणि ह्याच्यात दरी निर्माण होते, हे मी बघितलेलं आहे.
Okay.
तो निवडून आल्यावर जसं निवडून येण्यापूर्वी होता तसाच राहावा अशी जनतेने ठरवले. आणि माझी अपेक्षा आहे मी त्या त्यांच्या परीक्षेत खरा उतरेन असं मी त्यांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एक आश्वासन म्हणा किंवा ग्वाही देतोय किंवा शब्द देतोय.
तुमच्या चॅनलला तुम्ही भेट दिली त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही मला चॅनल या मुलाखतीला बोलवला, मला त्या पात्रतेचा समजला, त्याबद्दल तुमचे आभार.
Thank you.
Jai Shriram.